अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रदोष काळात शमीपत्राचा उपाय केल्यास प्रत्येक कामात यश मिळेल. 1. प्रदोषच्या दिवशी जर तुम्हाला कुठून शमीपत्र मिळाले तर प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस, सायंकाळची जी वेळ असते त्या प्रदोष काळात 4 किंवा 5 प्रदोष करून बघावे की आपले कोणते काम असेल, एखाद्या नोकरीसाठी प्रयत्न करत असेल किंवा एखादी समस्या खूप बिकट आली असेल, तकलीफ बिकट आली असेल, प्रदोष ते प्रदोष काळामध्ये जर एक शमीपत्र घरातील शिवलिंगावर हा उपाय करण्यासाठी मंदिरातील शिवलिंग पाशी नाही जायचे आहेत. आपल्या घरातील जे शिवलिंग आहे, कोणतेही शिवलिंग असो, पारद शिवलिंग असो किंवा कंकरशंकर शिवलिंग असो, जे शिवलिंग तुमच्या घरात असेल, एक शमीपत्र जर आपण भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. त्या शमीपत्राला उचलून रात्री 9:15 जो एक मुहूर्त असतो त्यावेळेस आपण आपल्या मनातील गोष्ट भगवान शंकराला सांगावी. त्या 9:15 ते शमीपत्र उचलून एका कागदामध्ये किंवा वाटीमध्ये ठेवावे. 4 किंवा 5 प्रदोष त्या शमीपत्राला आपल्यापाशी ठेवावे. ज्या कार्यासाठी तुम्ही जात आहेत ते शमीपत्र आपल्या शर्टच्या वरच्या खिशात ठेवून त्या कामासाठी जावे. आपले ते काम सफल होऊनच राहणार. त्या शमीपत्रामध्ये इतके बल असते. प्रदोषचे जे शमीपत्र असते ते खूप बलवान असते. 2. भगवान शंकरावर समर्पित केलेले शमीपत्र अस्तिक मुनीचे नाव घेऊन शमीपत्राला परत उचलून त्या शमीपत्राला आपल्या दरवाजाच्या चौकटीपाशी कुठेही किंवा दरवाजापाशी कुठेही एका ठिकाणी ठेवल्याने घरामध्ये आपल्या बागेमध्ये सर्प प्रवेश करत नाही. 3. जर प्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकत नसाल, मंदिरातही जाऊ शकत नसाल, दिवा पण लावू शकत नसाल तर शिवमहापुराण कथा सांगते की प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याच दरवाजापाशी देवादिदेव महादेवांचे स्मरण करून लक्ष्मीवृद्धीसाठी, कार्यसिद्धीसाठी, संपदा प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या दरवाजापाशी प्रदोषच्या दिवशी एक दिवा लावू शकता. 4. प्रयत्न करावे की प्रत्येक महिन्यात प्रदोष पडतो त्या प्रदोषला कशामध्ये पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, शमीपत्र, हिरवे मूग, त्यात थोडासा गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोष काळामध्ये आपले एखादे काम खूप महत्त्वाचे आहेत, खूप दिवसापासून होतच नाही आणि कर्ज वाढत असेल, धन येत नसेल, व्यापार चालत नसेल किंवा एखादी समस्या खूप प्रबल असेल तर प्रदोष काळामध्ये ते जल भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करायला प्रारंभ करावे. 2 किंवा 3 सोमवार कराल तर महादेव आपली मनोकामना शीघ्र पूर्ण करतील. 5. जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगावर जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान शिवाचे चरण आहेत, त्या ठिकाणी जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी आपल्या तळहात असतो तो त्या ठिकाणी थोडा वेळ लावून ठेवावा आणि देवादिदेव महादेवांचा पंचाक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नामस्तुभ्यम या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आणि आपल्या मनातील गोष्ट भगवान शिवाला सांगितली जाते, मनापासून सांगितले जाते. 2-3 दिवस, जास्तीत जास्त 5 दिवस, 6व्या दिवसाची जरूरत पडणार नाहीत. महादेव रास्ता खोलून देतील आणि कार्य सफल होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.